कुरकुरीत कमी तेलकट फ्लॉवरचे मंचुरीयन कसे बनवायचे ते पाहूयात. आता हे मंचुरीयन बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी त्याचं आवरण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण फ्लॉवरमध्ये सुद्धा पाणी असतं आणि तळल्यानंतर ते थोड्या वेळाने मऊ पडायची खूप शक्यता असते. यासाठी लागणारं बॅटर बनवताना थोडासा बदल केल्यामुळे हे मंचुरीयन कमी तेलकट बनतात आणि भरपूर वेळ तसेच कुरकुरीत राहतात. त्यामुळे यामध्ये सॉस न वापरता असेच खाल्ले तरी सुद्धा हे चवीला खूप छान लागतात. अतिशय सोपी पद्धत आहे, कमी वेळेमध्ये मस्त चटपटीत हे मंचुरीयन बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा फ्लॉवर होता, त्यातला अर्धा भाग वापरणार आहे. एक छोट्या आकाराचा फ्लॉवर वापरला तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, याची फक्त अशी छोटी छोटी फुलं तोडून घ्यायची आहेत, जास्त याचे बारीक काप किंवा तुकडे करून घ्यायचे नाहीत. आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, त्यामुळे एक एक व्यवस्थित तळून घेता येईल. असंच हे मोठं मोठं तोडून घ्यायचं, जास्त बारीक तुकडे करायचे नाहीत. तर सगळा फ्लॉवर इथे मी घेतलेला आहे, 2 वेळा स्वच्छ धुवून घेतला. आता फ्लॉवर आहे म्हटल्यानंतर थोडा वेळ हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचं. तर एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, यामध्ये एक चमचाभर मीठ घेतलं. तर हे पहा, पाणी सुरुवातीला मी गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर यामध्ये फ्लॉवर घेतला. आता फक्त याला एकच उकळी काढून घ्यायची. एक उकळी दिसायला सुरुवात झाली की लगेचच फ्लॉवर आपल्याला काढून एका चाळणीमध्ये ठेवायचे. तर पाणी गरम झाल्यानंतर मोजून 4 ते 5 मिनिटेच फ्लॉवर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे. यामुळे 2 फायदे होतात, यामध्ये काही किडे असतील तर ते निघून जातात. दुसरी गोष्ट म्हणजे फ्लॉवर थोडासा शिजला जातो, त्यामुळे तळल्यानंतर आतून थोडासा मऊ आणि बाहेरून कुरकुरीत बनतो. तर फ्लॉवर एका चाळणीमध्ये काढून घेतला, थोडासा थंड करून घ्यायचा. तोपर्यंत यासाठी लागणारं बॅटर करून घेऊयात. तर इथे मी अर्धा कप मैदा आणि पाव कप कॉर्नफ्लॉवर काढून घेतलेला आहे. हे सुरुवातीला सगळं वापरायचं नाही, यातलं थोडं थोडंच वापरायचं आहे. तर हे पहा, सुरुवातीला एका भांड्यामध्ये 3 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता या मंचुरियनला रंग चांगला येण्यासाठी यामध्ये 2 ते 2.5 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं. यामुळे हे जास्त तिखट बनत नाही आणि रंग खूप चांगला येतो. तर हे पहा, यामध्ये आपण अजून मीठ घातलेलं नाही आणि पाणी सुद्धा घालायचं नाही. तर सुरुवातीला या तिन्ही गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आत्ताच व्यवस्थित मिक्स होतो आणि मग पाणी घातल्यानंतर जास्त गुठळ्या होत नाहीत. तर हे पहा, आता थोडं थोडं पाणी घालायचं, या कन्सिस्टन्सीचं एक बॅटर करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजून आपण मीठ घातलेलं नाही. फ्लॉवरचं आवरण व्यवस्थित होण्यासाठी या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घालत जास्त घट्टसर नाही किंवा जास्त सैलसर नाही असं बॅटर करून घेतलं. तर हे पहा, चमच्यावरती असा एक पातळ लेअर बनत आहे. आता यामध्ये मीठ घालायच्या अगोदरच तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि लगेचच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, यामध्ये बाकीचा कुठलाही मसाला घालायची गरज नाही आणि तरीसुद्धा हे मंचुरीयन चवीला अतिशय छान बनतात. हे मिक्स करून घेतलं की लगेचच यामध्ये थंड करून घेतलेला फ्लॉवर काढून घेतला. आता फ्लॉवरमध्ये हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याचे जे तुकडे करून आपण घेतलेले आहेत त्याच्या देठाकडचा जो भाग असतो ना, त्यामध्ये सुद्धा थोडीशी जागा शिल्लक असते.
त्यामुळे फ्लॉवरच्या देठापर्यंत व्यवस्थित हे बॅटर लागलं गेलं पाहिजे, म्हणजे मंचुरियनला सगळीकडून एकसारखा रंग येतो. यावरचं जे कोटिंग असतं त्यामुळेच हे कुरकुरीत राहतात. त्याचा कोटिंगचा एक लेअर बनवण्यासाठी बॅटरमध्ये फ्लॉवर मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा 2 चमचे मैदा आणि 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला. म्हणजे बॅटरमध्ये मिक्स करून घेतल्यामुळे याला एक ओलसरपणा येतो आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवर मैदा घातल्यानंतर याला व्यवस्थित कोटिंग चिकटलं जातं आणि त्यामुळेच हे मंचुरीयन कुरकुरीत व्हायला आणि भरपूर वेळ तसेच कुरकुरीत राहायला खूप मदत होते. आणि यामध्ये मीठ वापरल्यामुळे थोडंसं जे पाणी सुटतं ना ते सुद्धा मैदा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये शोषलं जातं आणि त्यामुळे त्याचं वरचं आवरण परफेक्ट यायला खूप मदत होते. मीठ घालायच्या अगोदरच तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि एक एक हे असं फ्लॉवरचं फूल तेलामध्ये सोडून घ्यायचं. असं एक एक तेलामध्ये सोडून घेतल्यामुळे एकमेकांना ते चिकटून बसत नाही आणि त्यामुळे मंचुरियनला आकार सुद्धा चांगला येतो. एकदा तेलामध्ये टाकल्यानंतर वरती तरंगायला लागल्यानंतरच याला पलटून घ्यायचं. याचं कोटिंग व्यवस्थित तळलं गेलं तरच हे कुरकुरीत बनतं आणि कुरकुरीत राहतं. त्यामुळेच तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत आणि असा रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर हे पहा, फ्लॉवरला सगळीकडून एकसारखा रंगसुद्धा आलेला आहे. तळल्यानंतर थोडंसं हे आकसलं जातं, याचा आकारसुद्धा लहान होतो. त्यामुळेच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे फ्लॉवरची मोठी मोठीच फुलं तोडून घ्यायची. तर हे पहा, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आलेले आहेत, असा रंग आलेला आहे. आता एखाद्या चाळणीमध्ये हे काढून घ्यायचं, म्हणजे यातलं राहिलेलं तेल सगळं निथळलं जातं. आता या रंगावरती आल्यानंतर ज्यावेळी चाळणीमध्ये आपण काढून ठेवतो त्यावेळी पूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. 2 ते 3 दिवस अगोदर याप्रमाणे हे स्टोअर करून ठेवू शकता. आणि ज्यावेळी यामध्ये सॉस घालून तुम्हाला मंचुरीयन करायचे असतील, कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये हे तळून घ्यायचं, म्हणजे मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त 5 मिनिटे तळून घ्यायचं, म्हणजे हे पुन्हा कुरकुरीत बनतात. त्यानंतर तसंच हे गरमागरम खाऊ शकता किंवा सॉसमध्ये सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. मी हे स्टोअर करून ठेवणार नाही, त्यामुळे पूर्णपणे तेलातले बुडबुडे कमी येईपर्यंत हे तळून घेतलेलं आहे. शेवटचे 2 ते 3 मिनिटे सतत हलवत हाय फ्लेमवरती हे तळून घ्यायचं, म्हणजे वरचं कोटिंग असतं ना ते अजून कुरकुरीत व्हायला खूप मदत होते. तर हे पहा, सगळे मंचुरीयन तळून झालेले आहेत. हे पहा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. सगळ्या फ्लॉवरला एकसारखा रंगसुद्धा आलेला आहे. याचं आवरण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. तर यामध्ये एकूण 4 ते 5 चमचे मैदा आणि 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. यापेक्षा या दोन्ही गोष्टी जास्त वापरायच्या नाहीत. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा कमी वापर करून सुद्धा याचं आवरण अगदी परफेक्ट तयार होतं, कारण याचं बॅटर बनवताना जी पद्धत वापरली त्यामुळे या दोन्ही गोष्टी कमी वापरल्या तरी सुद्धा हे कुरकुरीत बनतात. तर आता हे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत आहेत.
याला आकार सुद्धा मस्त आलेला आहे आणि देठाकडच्या भागाला सुद्धा व्यवस्थित कोटिंग लागलेलं आहे. हे असेच मंचुरीयन खाऊ शकता, चवीला अतिशय छान लागतात, कुरकुरीत राहतात, त्यामुळे लहान मुलं सुद्धा सॉस सोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा यामध्ये हवं तर सॉस मिक्स करून चायनीज मंचुरीयन प्रमाणे खाऊ शकता. तर त्यासाठी इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एका मीडियम आकाराच्या कांद्याचे मोठे मोठेच काप करून घेतले. आता चॉपरमध्ये कांदा घेतला, मिरची घेतलेली आहे आणि थोडासा लसूण घेतला. तर लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण मंचुरियनमध्ये लसूण जास्त असेल तर चवीला चांगलं लागतं. चॉपरलाच हे 3 ते 4 वेळा फिरवून घेतलं आणि हे पहा असंच हे साधारण मोठं मोठं चॉप करून घेतलेलं आहे. आता एका जाड तळाच्या पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये हे चॉप करून घेतलेलं सगळं साहित्य काढून घेतलं. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच इथून पुढची प्रोसेस करायची आहे. कांदा लसूण आपल्याला पूर्णपणे शिजवून किंवा मऊ करून घ्यायचं नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती सतत हलवत फक्त हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून होतोय तोपर्यंत एक चमचाभर कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक बॅटर करून घेतलं. कॉर्नफ्लॉवर जास्त वापरलं तर ग्रेव्हीसुद्धा दाटसर बनते, त्यामुळे फक्त 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, थोडंसं पाणी घालून असं बॅटर करून घ्यायचं. हे बाजूला ठेवून द्यायचं. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा चिली सॉस घेतलेला आहे. त्यानंतर 1 ते 2 चमचे टोमॅटो सॉस घ्यायचा. 2 चमचे इथे मी शेजवान चटणी वापरलेली आहे आणि 1 चमचाभर सोया सॉस घ्यायचा. मीडियम फ्लेमवरतीच हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यातला एखादा सॉस नाही वापरला तरीसुद्धा चालेल. लगेचच यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण ॲड केलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवरचं पाणी यामध्ये घातल्यानंतर लगेचच हे दाटसर व्हायला लागतं, त्यामुळे गुठळ्या व्हायच्या अगोदरच थोडंसं पुन्हा पाणी ॲड करायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्ही जितकी दाटसर किंवा सैलसर तुम्हाला हवी आहे त्या पद्धतीने पाणी ॲड करू शकता. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट सुद्धा वापरलेला आहे. गरज असेल तरच थोडं मीठ घालायचं, कारण सॉसमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि तळून घेतलेला फ्लॉवर यामध्ये काढून घ्यायचा. हे सगळं फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तळलेल्या फ्लॉवरवरती सॉसचा सुद्धा एक लेअर बनायला हवा. तर सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हे पहा बाहेर मिळतात तसेच मस्त गरमागरम फ्लॉवरचे मंचुरीयन बनून तयार झाले. बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात किंवा कोथिंबीर सुद्धा यावरती घेऊ शकता. तर या पद्धतीने बाहेर मिळतात अगदी तसेच फ्लॉवरचे किंवा गोबी मंचुरीयन असे बनवू शकता. सॉसमध्ये मिक्स करून सुद्धा हे कुरकुरीत राहतात आणि त्यामुळेच हे मंचुरीयन चवीला अतिशय छान लागतात. तर एकदा या पद्धतीने फ्लॉवरचे किंवा गोबी मंचुरीयन नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.